ठाणे शहरातलं लो अतिशय लोकप्रिय ठिकाण म्हणजे हा मासुंदा तलाव आहे आणि मोठ्या प्रमाणामध्ये ठाणेकर नागरिक असतील किंवा पर्यटक या ठिकाणी फेरफटका मारायला येतात जे स्मार्ट सिटी योजना राबवण्यात आली स्मार्ट सिटीच्या माध्यमातून अनेक विकासकामं या ठाणे शहरामध्ये करण्यात आली त्या माध्यमातनच या ठिकाणी एक काचेचा पदपथ आणि या पूर्ण आजूबाजूच्या परिसराचं सुशोभीकरण या शिवाजीपद परिसराचं सुशोभीकरण करण्यात आलं <coughs> परंतु तुम्ही आत्ता बघितलं असेल फार कमी कालावधीमध्ये म्हणजे काही वर्षामध्ये या ठिकाणी या पदपथाची आणि बाजूला केलेल्या सुशोभीकरणाची अत्यंत दुरावस्था झालेली आहे याच्या लाद्या काही ठिकाणी उखडलेल्या आहेत या ठिकाणी जे संरक्षक रेलिंग या ठिकाणी लावलेले आहेत ते <coughs> संरक्षक रेलिंग या ठिकाणी तुटलेले आहेत परंतु कुठल्याही प्रकारची देखभाल नाही ती संरक्षक रेलिंग तुटल्यानंतर त्याला जोड देण्यासाठी त्या ठिकाणी बांबूचा वापर केलेला आहे थोडंसं पुढे आल्यानंतर जी बैठक व्यवस्था केलेली आहे त्या बैठक व्यवस्थेवरती बसवलेल्या लाद्या असतील किंवा त्या बैठक व्यवस्थेवरती बसवलेलं मार्बल असेल ते त्या ठिकाणी पूर्णपणे सुटून गेलेलं आहे आणि सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे ह्या पदपथाला बसवलेल्या काचा या अनेक ठिकाणी त्यांना क्रॅक केलेल्या आहेत त्या काचा त्या ठिकाणी वरती आलेल्या आहेत दुसरी गोष्ट की या पदपथावरून सकाळच्या वेळेस ज्येष्ठ नागरिक असतील लहान मुलं असतील मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी वर्धा असते किंवा जवळ असल्यामुळे मार्केटची लोकं असतील सेल्फी काढायला तरुणा या ठिकाणी उभे असते आणि अशा पद्धतीने जर हा काचेचा जो बनवलेला पदपथ आहे त्याला कुठेतरी त्या ठिकाणी क्रॅक गेली असेल तर ते अत्यंत धोकादायक आहे त्यामुळे आज आम्ही काँग्रेस पक्षाच्या शिष्टमंडळाच्या माध्यमातून या ठिकाणी पाहणी केली आणि या ठिकाणी ज्या ठिकाणी काचा तुटलेले आहेत त्या ठिकाणी रेलिंग आणि डेंजरच्या पट्ट्या त्या ठिकाणी लावलेल्या की जेणेकरून त्या पट्टीवरून कोणी त्या ठिकाणी जाऊ नये आणि एखादा अपघात घडू नये जर मागणी पूर्ण झाली नाही सुरक्षा हे झाली नाही तर... स्मार्ट सिटीमध्ये आधी सुद्धा याचा हे झालेलं होतं लक्षात घ्या भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून ह्या ज्या सगळ्या झालेल्या आणि स्मार्ट सिटीच्या भ्रष्टाचाराचे आरोप करत त्यांनी थेट दिल्ली गाठलेली होती आणि केंद्रीय मंत्री हरदीप सिंग पुरी यांची भेट घेतलेली होती आणि याच्या चौकशीचे आदेश दिलेले होते त्यावेळी त्यांनी केलेल्या तक्रारीमध्ये हा जो ग्लास कॅन्टिल पदपथ आहे याचीसुद्धा त्यांनी तक्रार केली होती याच्या काचा या ठिकाणी वारंवार सुट्ट्या पडून दिवसीचं काय झालं ते, ते, का ते माहिती नाही परंतु तुम्ही दोन वर्षामध्ये बघत असाल की नागरिकांना ठाणेकर नागरिकांना सोयीसुविधा देण्यासाठी तुम्ही जो हे सुशोभीकरण केलेलं आहे या सुशोभीकरणाची दुरावस्था झालेली आहे आणि ठाणे महानगरपालिकेच्या माध्यमातून याची या ठिकाणी देखभालसुद्धा या ठिकाणी ठेवण्यात <coughs> येत नाही आहे त्यामुळे नागरी हिताच्या दृष्टीने एखादा अपघात या ठिकाणी घडू नये त्यामुळे प्रशासनाने याची तातडीने दखल घ्यावी ज्या ठिकाणी तुटलेल्या फुटलेल्या या ठिकाणी लाद्या आहेत त्या व्यवस्थित बसवण्यात यावा तो काचेचा पदपथ आहे तो काचेचा पदपथ त्या ठिकाणी दुरुस्त करण्यात यावा परत ती बैठक व्यवस्था केलेली आहे ती बैठक व्यवस्था त्या ठिकाणी व्यवस्थित करण्यात यावी परत जे रेलिंग तळापाळीला लावलेले आहेत तो संरक्षक म्हणून ते रेलिंग लावलेले ते चुकलेले त्या ठिकाणी ते दुरुस्त करण्यात यावे अशा प्रकारची मागणी आम्ही आता नगराभियंतकडे करणार आहोत आणि या जर दुरुस्त या ठिकाणी झाल्या नाही तर काँग्रेस आंदोलनात्मक भूमिका घेईल आणि याबरोबर आमची मागणी एक मागणी अजून अशी असेल की स्मार्ट सिटीच्या माध्यमातून केली गेलेली कामं आणि स्मार्ट सिटीच्या माध्यमातून चालू असलेली कामं मग एक तलावचं असेल असेल चौपाट्यांची केलेली कामं असतील किंवा सॅटीज सारखं या ठिकाणी काम असेल अनेक विकास कामं किंवा अर्बन रेस्टरूम त्या बनवलेल्या असेल पुन्हा एकदा या सर्व कामांची तपासणी झाली पाहिजे की स्मार्ट सिटीच्या माध्यमातून केलेल्या कामांची स्थिती काय आहे आणि त्याची खरोखर निगा राखली जाते का देखभाल राखली जाते का की ठाणेकर नागरिकांना त्याचा त्रास होतो